नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो आपण महत्त्वाचे घडामोडी. मित्रांनो, रोजचे पंधरा प्रश्न असतात आपल्यासाठी आणि आपल्यासाठी महत्त्वाचे सर्व घडामोडी असतात. मित्रांनो, आज तारीख आहे तेवीस ऑगस्ट. तेवीस ऑगस्ट हे महत्त्वाचे बाबी आपण चालू करूया मित्रांनो, जे आपल्या प्रत्येक परीक्षेला इम्पॉर्टंट असा भाग आहे. मित्रांनो, आजचा दिवस जर बघितला तर नॅशनल स्पेस डे म्हणतो आपण त्याला. नॅशनल स्पेस डे आपण साजरा करतो. नॅशनल स्पेस डे बघितलं तर आपण लक्षात ठेवायची गोष्ट, तेवीस ऑगस्ट हा दिवस आपण साजरा करतो, बरोबर आहे का? चांद्रयान तीनच्या संबंधित आहे. चलो, आजचा पहिला प्रश्न मित्रांनो, ठीक आहे, नॅस्कॉम चे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे असा पहिला प्रश्न आहे. नॅस्कॉमची स्थापना एक मार्च एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी स्थापन केलं आणि गैर सरकारी व्यापार संघटना आहे. मग गैर सरकारी म्हणजे काय सर? जे सरकारच्या संबंधित नसणारी नॅस्कॉम आहे, हे सुद्धा आपल्याला माहित असणं मित्रांनो आवश्यक आहे. नॅस्कॉम नावाची गोष्ट काय आहे हे आपल्याला कळणं लय महत्वाचं आहे. चलो, मग ह्याचा उद्देश काय? धोरण वकिली म्हणजे काय? जे काय I T sectors असतील, कुठलेही सेक्टर्स असतील, त्याला परिपूर्ण मदत करणे आणि त्याचा जास्तीत जास्त वाढ करणे हे त्याचं टार्गेट आहे. मग नॅस्कॉमचं फुल नेम काय मित्रांनो? National Association of Software and Service Companies. काय नॅशनल, बघा का, नॅशनल नीट लक्षात असावं. नॅश बघा नॅशनल बघा शब्द काय, National Association, Association, okay, National Association of Software, of Software है ना, मी इंग्लिश मध्ये सॉफ्टवेअर, ठीक आहे, National Association of Software Service Companies, Service Companies हे त्याचा फुल फॉर्म आहे, है ना. ही वकिली करते बाबा, एखादा I T sector वगैरे असेल तर त्याला मदत करण्याचं काम ही संस्था करते. आणि नोएडा युपी, भारत आणि नवी दिल्ली हे तर त्याचं मुख्यालय आहे मित्रांनो. आणि मग प्रश्न काय विचारला आपल्याला की नॅस्कॉमचे अध्यक्ष कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर उत्तर आहे राजेश नांबियार. अगोदर देव देबजानी घोष हे होते, लक्षात ठेवा. आणि आता अध्यक्ष राजेश नांबियार नावाचे व्यक्तिमत्व हे अध्यक्षपद त्यांनी भूषवलेलं आहे मित्रांनो. ठीक आहे, हे पॉइंट खूप महत्वाचं आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे, चला दुसरा प्रश्न घेऊया आपण. भारत सरकारच्या प्रतिष्ठित विज्ञान रत्न पुरस्कार जो हा दोन हजार चोवीस आतापर्यंत कितव्यांदा देण्यात आलेला आहे? मित्रांनो, आपण जर बघितलं गेलं तर लक्षात ठेवा की भारत सरकारचा प्रतिष्ठित विज्ञान रत्न पुरस्कार हा आतापर्यंत किती वेळा दिला गेला असा प्रश्न विचारलाय मित्रांनो. जर पाहायला गेला हा प्रश्न, आज भारताने पहिल्यांदा हा पुरस्कार दिलाय, लक्षात ठेवा, पहिल्यांदा हा पुरस्कार दिलाय म्हणून उत्तर काय, पहिल्यांदा आहे ना. मग कोणी हा पुरस्कार दिला? आपल्या महामहिम राष्ट्रपती देशाच्या द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते हा पुरस्कार दिला गेला. मित्रांनो, पहिला पुरस्कार आहे लक्षात ठेवा विज्ञान क्षेत्रातला, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. आणि आपण जे डिटेल पाहिले सुद्धा मित्रांनो, है ना. मग कुणाला भेटला? गोविंद रंजन पद्मनाभन यांना मिळाला हा पुरस्कार. गोविंद पद्मनाभन या व्यक्तिमत्वाला मिळाला. यांनी काय काम केलं मित्रांनो लक्षात ठेवा, बायोकेमिस्ट आणि Indian Institute of Science, biochemist लक्षात ठेवा हा का, बायोकेमिस्ट आणि इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स येथे ते संचालक म्हणून बंगळुरूचे म्हणून इथे संचालक म्हणून त्यांनी काम केलं होतं आणि त्यांनी सर्वात जास्त काम बायोमध्ये केले लक्षात ठेवा. त्यासाठी हा पुरस्कार चांगलं कार्य म्हणून त्यांना हा पुरस्कार दिला गेलेला आहे, हे सुद्धा माहिती असणं. आणि ह्याच्यासोबत तेरा पुरस्कार दिले गेलेत लक्षात ठेवा, एकूण तेरा पुरस्कार दिले गेलेले आहेत, हे सुद्धा माहित असणं आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे, चलो पुढे जाऊया मित्रांनो. नेक्स्ट क्वेश्चन आहे आपल्याकडे. ठीक आहे, भारतीय नौदलाने अलीकडेच अभियांत्रिकी उपकरणांसाठी कोणासोबत करार केला आहे? तर उत्तर आहे B E M L limited सोबत करार केला, लक्षात ठेवा. बी ई एम एल सोबत म्हणजे काही कंपनी आहे B M L limited company, लक्षात ठेवा. नौदलाने अभियांत्रिकी उपकरणासाठी असा करार केलेला आहे, माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये नेपाळच्या परराष्ट्र मंत्र्यांच्या भारत भेटीदरम्यान भारताने नेपाळकडून किती मेगावॅट अतिरिक्त वीज खरेदी करण्यास सहमती दर्शवली आहे? मित्रांनो ऍक्च्युली नेपाळ जेव्हा परराष्ट्र मंत्री आलते आपल्या भेट द्यायला, तर नेपाळने भारताकडून सांगितलं की बाबा आम्हाला वीज हवी आहे, तर आपण त्यांना देण्यासाठी आपण तयार पण झालो. आणि दोनशे एकावन्न मेगावॅट लक्षात ठेवा, टू फिफ्टी वन मेगावॅट लक्षात ठेवायची गोष्ट आहे, इतका इतकी वीज आपण त्यांना देणार आहोत. आणि कालचा प्रश्न पाहिला होता झारखंडचं है ना, आपण ती वीज कोणाला देतो, पश्चिम बंगाल आपल्या सॉरी बांगलादेशला देतो, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट पॉइंट आहे, शक्तिशाली वादळ एम्पिल वादळ कोणत्या देशाला धडकले होते? तर उत्तर आहे जपान देशाला धडकले होते. जपानच्या पूर्व भागामध्ये हे वादळ धडकलं होतं, लक्षात ठेवा. एम्पिल नावाचं वादळ माहित असणं आपल्याला आवश्यक आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न, नेक्स्ट पॉइंट, केंद्रीय ऊर्जा मंत्री आणि गृहनिर्माण नागरी व्यवहार मंत्री मनोहर लाल यांनी वीस ऑगस्ट रोजी नवी दिल्ली येथे किती प्रकल्प लॉन्च केले? मित्रांनो आपण काल ह्याच्यात डिटेल पाहिलं होतं, पण मला थोडंसं राहून गेलं की माझं बंद करत नाही मित्रांनो, तो प्रश्न मला कव्हर करणं हे लय गरजेचं वाटतं आणि एखादा प्रश्न पेपरला असा पडू शकतो, मग ती कुठलीही स्पर्धा परीक्षेची परीक्षा असली तरी मित्रांनो. मग आपण पाहायला गेलं याच्यामध्ये काय खासियत आहे सर, की ह्याच्यामध्ये टोटल किती प्रकल्प लॉन्च केले? तीन प्रकल्प. प्रॉम्प्ट आहे लक्षात ठेवा, D R I P S आहे लक्षात ठेवा, आणि आणि जल विद्युत डीपीआर आहे, है ना. याचा फुल फॉर्म काय? पोर्टल फॉर ऑनलाईन है ना, मॉनिटरिंग ऑफ प्रोजेक्ट्स थर्मल लक्षात ठेवा. आणि डीआरपी बघा डिझास्टर रिसोर्स है ना, inventory for power sector portal. आणि जलविद्युत डीपीआरचं देशातील जलविद्युत आणि पंप स्टोरेज प्रकल्पाचे संरक्षण तपासणी क्रियाकल्पांचे निरीक्षण, हे तीन प्रोजेक्ट आहेत लक्षात ठेवा. तीन प्रकल्प सुरू केले आहेत लक्षात ठेवा. एक प्रॉम्प्ट आहे, दुसरा ड्रीप्स आहे, तिसरा जलविद्युत डीपीआर आहे. हे सगळं आपल्याला डोक्यात ठेवणं गरजेचं आहे मित्रांनो. असे प्रश्न पेपरला पडले तर आपल्याला मार्क येणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे, चलो पुढे जाऊया. नेक्स्ट प्रश्न, एनपीसीआय आहे ना. आता एनपीसीआय काम करतंय, युपीआयचं काम करतं, लक्षात ठेवा. युपीआयचं काय काम करतं एनपीसीआय आहे ना? आपण जे ऑनलाईन पैसे देतो तर सगळं एनपीसीआय थ्रूच होतं, लक्षात ठेवा. हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे मित्रांनो, कारण की असे प्रश्न पडले तर आपल्याला कळणं सुद्धा गरजेचं आहे. आणि माझ्या खूप व्हिडिओजमध्ये एनपीसीआय बद्दल मी खूप काही सांगितलेलं आहे, प्रत्येक मुद्दा ना मुद्दा सांगितल्या, लक्षात ठेवा. एनपीसीआय जर आलं तर आपल्याला युपीआयशी संबंधित असणारा हा खूप मोठा घटक आहे, हे सुद्धा आपल्याला बघूया आपण, पुढे नेऊया आपण. ठीक आहे, एनपीसीआय युनिफाईड पेमेंट इंटरफेस प्लॅटफॉर्मवर कोणते नवीन वैशिष्ट्य अनावरण केले आहे? U P I member, U P I road, U P I circle, U P I limited. तर युपीआय सर्कल सुरू केलं. आता युपीआय सर्कल म्हणजे काय हे सुद्धा आपल्याला कळणं गरजेचं आहे, है ना. एनपीसीआय फुल नेम काय मित्रांनो? नॅशनल पेमेंट्स कॉर्पोरेशन ऑफ, है ना, National Payments Corporation of India. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, एनपीसीआयचा फुल नेम आहे मित्रांनो. सर्कल म्हणजे काय मित्रांनो? समजा आपण पेमेंट करतो, युपीआय थ्रू पेमेंट करतो, है ना, डायरेक्ट समोरच्या व्यक्तीला करतो, पण आपण थर्ड पर्सन टू म्हणजे काय, दुय्यम व्यक्तीला सुद्धा आपले सगळं काय आपण त्याचा इंटरफेस देऊ शकतो आणि तो सुद्धा व्यक्ती आपल्या थ्रू दुसऱ्याला सुद्धा आपल्या अकाउंटवरून पैसे पाठवू शकतो. हे युपीआय सर्कल चालू केलेलं आहे. आरबीआयने ह्याला मान्यता सुद्धा दिली, लक्षात ठेवा. आपण National Payment Corporation of India, आपण एनपीसीआय म्हणतो त्याला, हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट पॉइंट आहे की ब्रँड फायनान्सच्या फूड ऑफ ड्रिंक दोन हजार चोवीस अहवालात मजबूत फूड आणि डेअरी ब्रँड म्हणून जगात अव्वल क्रमांक कोणी पटकवला आहे? तर उत्तर आहे अमूलने पटकवला आहे. पण मित्रांनो पाहायला गेलं अमूल कुठे आहे? फूड आणि डेअरीमध्ये आहे ना. जे पेय आहेत ना, पेयमध्ये नेस्लेस नंबर एकला लक्षात ठेवा, पण फूडमध्ये म्हटलं तर मित्रांनो अमूल एक नंबरला, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. अमूल जगातील सर्वात मजबूत फूड आणि डेअरी ब्रँड म्हणून अव्वल आहे. ब्रँड फायनान्सच्या फूड ऑफ ड्रिंक दोन हजार चोवीस अहवालात अमूल जागतिक स्तरावर सर्वात मजबूत खाद्य दुग्धजन्य ब्रँड म्हणून नाव देण्यात आले, ज्याने brand strength index ninety one आणि ट्रिपल ए प्लस रेटिंग प्राप्त केलेत, अमूलने केले. अमूल हे वर्गीस कुरियन आणि इतरांनी स्थापन केलेली भारतीय बहुराष्ट्रीय सहकारी संस्था आहे मित्रांनो. अन्न आणि पेय क्षेत्रामध्ये एकूण चार टक्के घट झाली आहे. मी सांगितलं <clears throat> अन्नामध्ये नेस्ले आपलं काय, पेयामध्ये नेस्ले कंपनी एक नंबरला लक्षात ठेवा. ठीक आहे, नेस्ले जगातील सर्वात मौल्यवान फूड ब्रँड म्हणून बिरुद कायम ठेवले आहेत, म्हणजे ते आजही कायम आहे नेस्ले, लक्षात ठेवायची गोष्ट. ठीक आहे, पुढे चल, पण अमूलसाठी आपल्याला खासियत आहे. ठीक आहे, पुढचा बघा उत्तर काय आहे याचं? अमूल आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो, हैदराबाद येथे येथील राजीव गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळाने आहे ना इंडिया ट्रॅव्हल्स अवॉर्ड्स मध्ये सर्वोत्कृष्ट विमानाचा पुरस्कार सलग किती वर्ष पटकवलाय? म्हणजे कंटिन्यू पटकवले, लक्षात ठेवा. कंटिन्यू हैदराबादचं राजीव गांधी विमानतळ जे आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे त्यांनी कंटिन्यू पूर्णपणे नंबर घेतले, लक्षात ठेवा. तर पाहायला गेलं तर किती वेळा सर? आतापर्यंत तीन वेळा. किती वेळा? तीन वेळा हा नंबर तो पटकवलाय. थोडी खासियत काय? हैदराबादच्या राजीव गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ सर्वोत्कृष्ट विमानतळाचा पुरस्कार घेतलाय घेतलाय. हैदराबाद येथील राजीव गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळाने सलग तिसऱ्या वर्षी इंडिया ट्रॅव्हल्स अवॉर्ड्स मध्ये सर्वोत्कृष्ट विमानतळाचा पुरस्कार घेत स्वीकारलेला आहे. हा पुरस्कार आर जी ए आयच्या नाविन्यपूर्ण सोशल मीडिया प्रतिबद्धता आणि उत्कृष्ट एअरलाइन्स स्पोर्टवर सपोर्टवर प्रकाश टाकते. आणि इंडिया ट्रॅव्हल्स अवॉर्ड्स ट्रॅव्हल्स आणि हॉस्पिटॅलिटी उद्योगाच्या यशामागे यशामागे असलेल्यांना ओळखण्यासाठी एक अखिल भारतीय व्यासपीठ सुद्धा आहे, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. आणि त्यानुसार हा पुरस्कार मिळतो, हे सुद्धा महत्वाचा भाग आहे मित्रांनो. पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, दहावा प्रश्न, एका षटकात एकोणचाळीस धावा देऊन टी ट्वेंटी मध्ये विक्रम प्रस्थापित करणारा खेळाडू कोण आहे? है ना, तो उत्तर आहे कोण आहे सर? डॅरियस विसर, है ना, डॅरियस विसर नावाचा खेळाडू आहे. एका षटकामध्ये एकोणचाळीस रन केले, तर पाहायला गेलं एका षटकात सहा षटकार मारले आणि तीन नो बॉल केले, है ना, एकोणचाळीस रन आपोआप होतात. मग काय खासियत आहे? डॅरियस विसरने एका षटकात एकोणचाळीस धावा देऊन टी ट्वेंटी विक्रम प्रस्थापित केला, है ना. समोआचा फलंदाज डॅरियस वीसने एकाच टी ट्वेंटी मध्ये एकोणचाळीस धावा करून विश्वविक्रम प्रस्थापित केला, लक्षात ठेवा. हे पण एक खासियत आहे, लक्षात ठेवा, माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. चलो पुढे जाऊया आपण, ठीक आहे. आणि कोण होता वेगवान? विसरने वेगवान गोलंदाज नलिन नलिन निपोकोला. कोण गोलंदाज कोण होता? नलिन निपो निपिकोला, लक्षात ठेवा. यांना त्यांनी एका षटकामध्ये किती एकोणचाळीस धावा काढले, ठीक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो अकरावा, <coughs> जागतिक हळद परिषद दोन हजार चोवीस भारत देशात कोणत्या ठिकाणी होणार आहे? तो उत्तर आहे मुंबईमध्ये होणार आहे. कुठे? मुंबईमध्ये. <coughs> देशातील कृषी माल वायदे बाजार सेवा पुरवणारी कॉमोडिटी एक्सचेंज आहे ना एन सी ई ई एक्स आणि कॉमोडिटी व्यापारातील मॅकडोनल्ड प्लेस या कंपनीच्या संयुक्त विद्यमानाने मुंबई येथे तीस ऑगस्ट रोजी दुसऱ्या जागतिक हळद परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. कितव्या? दुसऱ्या, लक्षात ठेवा, हळदसाठी या का. या परिषदेत हळद उत्पादन देशांतर्गत आणि निर्यात व्यापारातील तज्ज्ञ व्यक्तींचा सहभाग असणार आहे. परिषदेत हळद बाजाराच्या भविष्यातील वाटचालीचा मागोवा सुद्धा घेतला जाणार आहे. ठीक आहे, हे सुद्धा पॉईंट महत्त्व, दुसरी परिषद आहे हे माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन, राष्ट्रीय अंतराळ दिन केव्हा साजरा केला जातो? आत्ताच सांगितलं, उत्तर काय? तेवीस ऑगस्ट रोजी साजरा केला जातो. पुढचा नेक्स्ट क्वेश्चन तेरावा, जागतिक सतरा वर्षाखाली कुस्ती स्पर्धा ग्रीको रोमन प्रकारच्या एकशे दहा किलो वजनी गटात कोणत्या भारतीयाने कांस्य पदकाची कमाई केली आहे? मस्त प्रश्न आहे मित्रांनो. उत्तर आहे रोनक दहिया, साईनाथ पारधी, अदिती कुमार. तर उत्तर काय? रोनक दहिया. लक्षात ठेवा, रोनक दहिया यांनी सतरा वर्षाखाली एकशे दहा किलो ग्रॅम मध्ये त्यांनी कांस्य पदक कमवले आणि साईनाथ पारधी आणि अदिती कुमारी हे दोघं सुद्धा या स्पर्धेला सहभाग झाले आहेत. ठीक आहे, यांचं काय होतं आपण पाहूया आणि आपण पॉईंट घेऊ शकू नंतर. ठीक आहे, चलो मित्रांनो नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, कालचा प्रश्न मित्रांनो, ऑगस्ट चोवीसच्या कालावधीत सतरावे आंतरराष्ट्रीय पृथ्वी विज्ञान ऑलिम्पियाड कोठे आयोजित करण्यात आले होते? तो उत्तर होतं बीजिंग चीन मध्ये आयोजित करण्यात आलं होतं. आणि लास्ट क्वेश्चन आजचा, तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. प्रश्न आहे, डहाणू जवळील वाढवण जे बंदराची भूमिपूजन नरेंद्र मोदी यांच्या हस्ते केव्हा केली जाणार आहे? तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं उत्तर. ऑप्शन आहे अठ्ठावीस ऑगस्ट, एकोणतीस ऑगस्ट, तीस ऑगस्ट आणि एकतीस ऑगस्ट. उत्तर तुम्हाला सांगायचं आहे कमेंट बॉक्समध्ये, याचं उत्तर काय असणार आहे, है ना? अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस आपल्याला उत्तर प्रॉपर सांगायचं आहे की जो उत्तर काय असणार आहे मित्रांनो. आणि सर्वच सर्व प्रश्न मित्रांनो मी घेण्याचं काम केलं आणि बेस्ट प्रश्न घेण्याचा प्रयत्न करतोय. आपल्या सर्वांना प्रत्येक परीक्षेला उपयुक्त व्हावा यासाठी शंभर टक्के प्रयत्न करतोय मित्रांनो, आणि तुम्हीही मला खूप मोठं सहकार्य करताय, त्याबद्दल मित्रांनो आज आपण इथेच थांबू. उद्या आपण नक्की याच वेळेस याच टाइमला भेटू. धन्यवाद मित्रांनो, thank you.